भुसावळ येथे भगवान महावीर स्वामी यांच्या जन्मकल्याणक महोत्सव निमित्त विविध कार्यक्रम संपन्न. कार्यक्रमात भगवान महावीर यांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळेस विशेष म्हणजे भगवान महावीरांची महाआरती, लेझिम पथक आणि मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली होती. सर्वप्रथम सकाळी 6 वाजता जैन मंदिर येथे भगवंताचा प्रतिमेचा अभिषेक आणि पूजन तसेच ध्वजारोहण करून आजच्या महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. शोभायात्रा सकाळी 8 वाजता दिगंबर जैन मंदिर, गांधी चौक येथून सराफ बाजार, अप्सरा चौक, disco tower, Bharat medical, Ashtabhuja मंदिर, साईजीवन सुपर शॉप ते शीतलनाथ श्वेतांबर जैन मंदिर, मातृभूमी चौक येथे संपन्न झाली. कार्यक्रमात 3000च्या वर संख्येने जैन समाज बांधव येथे उपस्थित होते. मोठी मस्जिद, लक्ष्मी चौक येथे राजस्थानी विप्र समाज संघटनेकडून शोभायात्रावर पुष्पवृष्टी व स्वागत करण्यात आला. तदपश्चात संतोषीमाता हॉल येथे मंगलाचरण आणि समाज बांधवासाठी स्वामी वात्सल्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच संध्याकाळी सुद्धा जन्मकल्याण महोत्सव समितीद्वारे संतोषी माता हॉल येथे विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, भक्ती संध्या व भगवान महावीर स्वामींचा पाळणा समता बहुमंडळकडून आयोजित करण्यात आला होता. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी समाज बांधवांकडून लिंबू सरबत, कुल्फी, दूध, कोल्ड्रिंकची सेवा देण्यात येत होती. परंपरागत व विधिवत पद्धतीने सकल जैन समाज बांधवांकडून आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांनी संपूर्ण शहरवासियांचे लक्ष आकर्षित केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अध्यक्ष सुमित चोरडिया, उपाध्यक्ष प्रशांत बजाज, राजेश गेलडा, कोषाध्यक्ष देवेंद्रजी मेहता, संजय चोरडिया, जितेश अवतारे, जे. बी. कटेच, सतीश सखे, चेतन जैन हेमावत, गौतम चोरडिया, अजय कासलीवाल, रमेश अन्नदाते, दीपक काठे, प्रदीप गोसावी, महेंद्र कासलीवाल, भूषण चोरडिया, समकित सिसोदिया, गजेर दुर्विकर, सतीश गोसावी, अलकेश धांबड, कांतीलाल चोरडिया, संजय कटेच, योगेश वासकर, शुभम ललवाणी, अमोल वासकर, देवेंद्र निमाणी, राजेश बाफना, अभय सुराणा, विजय अंबेकर, सतीश सोनसले आदी समाज बांधवांची उपस्थिती होती. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.